आई नंतर लळा लावते जिल्हा परिषद शाळा. आई नंतर लळा लावते जिल्हा परिषद शाळा. आमची जिल्हा परिषद शाळा, आमची
नमस्कार, माझे नाव ओवी महेश पुजारी. मी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्सबद्दल माहिती सांगणार आहे.
शिक्षण घ्यावे,
ही बॅटरी
यावे शिक्षण घ्यावे, गोडी वाटत सेवा.
मी बॅटरीचा आता स्विच चालू करणार आहे. आपण आता दुसरे क्रेटाईल्स जोडणार आहोत. ह्याचं नाव आहे स्विच. आता आपण स्विच चालू करणार आहोत.
वाडी वसती तळागाळातून भरते आमची आनंदी शाळा. अन्न वस्त्र अन देऊन शिक्षण
नमस्कार, माझे नाव मेहराज आसिफ मुल्ला. मी आता ह्याचे नाव क्रेटाईल्स, ह्याचे नाव लाईट आहे. आता मी हे स्विचच्या पुढे जोडणार आहे. आता मी पॉवर ऑन करतो. आता हा स्विच ऑन केल्यावर ही लाईट पेटणार आहे. आता मी दुसरे क्रेटाईल क्रेटाईल्स डिमर लावणार आहे. हे लाईटच्या आधी येणार, म्हणजे बॅटरीच्या मध्ये आणि लाईटच्या पाठी.
आम्हा शिक्षण समजून देते, अपंग वा मतिमंद असती होते
आता मी पॉवर ऑन करतो. आता हा स्विच चालू करतो.
पुसुनी अश्रू गाते अंगाई, बनते त्याची यशोदा माई.
आता ही लाईटची पॉवर कमी जास्त होत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वरा दिलीप गुरव. आता आपण बजर हे क्रेटाईल लावूया. हे लावल्यावर काय होते ते पाहूया.
राष्ट्रभक्तीची
ही बॅटरी आहे. आता मी स्विच ऑन करणार आहे. स्विच ऑन केल्यावर याच याच्यातून आवाज येतोय. आता आपण डिमर लावून पाहूया.
आता डाव्या बाजूला फिरवल्यावर ह्याचा आवाज कमी होतो आणि उजव्या बाजूला फिरवल्यावर ह्याचा आवाज वाढतो.
मंत्र गुरुजन आम्हा सांगती भावे जग.
नमस्कार, माझे नाव वेदांत विश्वास तेलोरकर. आपल्याला या फॅन जोडायचा आहे. त्यापूर्वी on off, motor, motor driver, नंतर आपण याला मोटार जोडूया.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
आता आपण पॉवर चालू करूया. आता आपण याला डिमर जोडणार आहे कमी जास्त करायला.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता.
आता याने मोटारचे स्पीड कमी जास्त होणार.
आता गिरू एकच कट्टा, आता गिरू एकच कित्ता.
आता आपण पॉवर चालू करीत आहे. त्यानंतर स्विच चालू करीत आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
आता हे फिरवल्यावर फॅन फिरणार.
ध्यास आमचा गुणवत्ता.
नमस्कार, माझे नाव विधी दिनेश तेली. आता आपण या क्रेटाइल्सला टायमर जोडूया. टायमर हे क्रेटाइल्स जोडूया.
बलवान गुणवान हो चारित्र्याची, घेऊ सोबत तंत्रज्ञान,
त्यानंतर आपण पॉवर ऑन करूया, स्विच ऑन करूया.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
हा टायमर चालू झाला. यापुढे लाईट जोडणार आहोत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
लाईट हे क्रेटाइल्स जोडलेलं आहे. त्यानंतर आपण बजर हे क्रेटाइल्स जोडूया.
ध्यास आमचा गुणवत्ता.
त्यानंतर आपण मोटार हे क्रेटाइल्स जोडूया. आता आपण पॉवर ऑन करूया, स्विच ऑन करूया. आता हा टायमर ऑन झाला, त्यामुळे बजर वाजू लागला आणि फॅन चालू झाला.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश बाळकृष्ण गुरव. आता आपण आवाजावर लागणारी लाईट जो जोडणार आहोत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
त्यासाठी आपण सेन्सर ब्रेड रेटायर लावणार आहोत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
याच्यानंतर आपण लाईट लावणार आहोत. याच्यानंतर आपण साऊंड साऊंड सेन्सर लावणार आहोत.
हमी देतो
याच्यानंतर आपण पॉवर ऑन करणार आहोत. त्याच्यानंतर स्विच ऑन करणार आहोत.
उत्कृष्टता,
त्याच्यानंतर टाळी वाजवल्यावर ही ही लाईट पेटणार आहे.
लावू पणास सारी सत्ता.
आता स्विच ऑफ करणार आहोत, पॉवर ऑफ करणार आहोत.
ध्यास आमचा गुणवत्ता,
नमस्कार, माझे नाव आरोही महेश खटाळे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
आज मी डोअर अलार्म जोडून दाखवणार आहे. पॉवर बेस, पॉवर बेसला स्विच स्विच जोडू, त्याला सेन्सर बेस जोडू.
गुणवत्तास देऊ सन्मान,
सेन्सर बेसला नॉट
कर्तृत्वाचा ठेवू मान, सोयी सुविधा प्रशिक्षण,
बजर जोडूया.
सोयी सुविधा प्रशिक्षण,
आता आपण पॉवर चालू करूया.
समृद्ध करूया सारी
आता स्विच चालू करूया. सेन्सरच्या पुढे हात ठेवल्यावर बंद झाला, हात काढल्यावर चालू झाला.
ध्यास आमचा गुणवत्ता,
आता आपण इथे डोअर अलार्म लावलेला आहे. पॉवर ऑन केली, स्विच ऑन झाला.
ध्यास आमचा गुणवत्ता,
आता दरवाजा उघडल्यावर आवाज आला.
ध्यास आमचा गुणवत्ता.